B7 news, चेहरा नव्या युगाचा.
अशाच पद्धतीने आपल्याला भारतीय जनता पार्टीशी लढा द्यावा लागतो. की काय केलं एवढा एक विषय सांगा फक्त. काय दिलं तुम्ही नाशिकला? आपल्याला हा विषय जाणार खरा मांडावा लागणार आहे. काही दिलेलं नाही, काही नाही ना दिलं.
आजच्या या बैठकीत सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वच नेते उपस्थित होते. निर्णय सर्वांचा मिळून एकच झाला की 5 तारखेला जो मोर्चा होणार होता तो जरी रद्द झाला असेल तरीसुद्धा 5 तारखेला होणाऱ्या आनंद मेळाव्यात सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी सर्वांनी मुंबईला जाणं गरजेचं आहे. याचं कारण आहे की हा दबाव जो आहे, जी समिती स्थापन झालेली आहे, ती समिती स्थापन होऊन सरकारला पाहिजे तो निर्णय सरकारने घेऊ नये यासाठी हा दबाव कायम ठेवला पाहिजे आणि आम्ही एकत्रित त्यांच्या विरोधात लढणार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं?
आजच्या बैठकीत फक्त 5 तारखेच्या मोर्चा संदर्भात जो मोर्चा आहे तो जरी रद्द झाला असेल तरीसुद्धा त्याबरोबर जो आनंद मेळावा होणार त्याच्यासाठी सर्वांनी हजर राहावं हे सर्वांचं मिळून ठरलं. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीत आपण सर्वांनी असंच एकत्रित राहिलं पाहिजे अशी एक भावना सर्व पक्षाच्या नेत्यांनी सुचवली.
खरं तर काल महायुतीने जो महाराष्ट्राच्या मूळ मुद्द्याला बगल देऊन मराठी भाषा नष्ट करण्याचं जे काम केलं होतं आणि त्याचे दोन्ही GR मागे घेतल्यामुळे प्रथम मराठी जनाचं, मराठी माणसांचं, महाराष्ट्रातील सगळ्यांचं स्वागत करतो. हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब, सपकाळ साहेब, कम्युनिस्टचे सर्व नेतेगण या सगळ्यांनी एकत्रित येऊन मराठी भाषेबाबत जो उठाव केला होता त्याबाबत महायुती सरकार घाबरलं आणि शेपटी घालून दोन्ही GR रद्द केले. त्याचाच एक आनंद म्हणून आम्ही आज उबाठा कार्यालयात, शिवसेना नाशिक कार्यालयामध्ये आम्ही मनसेचे कार्यकर्ते, शिवसेने, काँग्रेसचे, राष्ट्रवादी, कम्युनिस्ट सर्व एकत्रित आलो.
आणि आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं या नाशिक शहरासाठी, जिल्ह्यासाठी, जसं महाराष्ट्रात सगळे नेते एकत्र, तसेच आम्ही या जिल्ह्यामध्ये या भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने हुकुमशाही, दादागिरी, गुंडागर्दी, दहशत करते आणि भ्रष्टाचार करते, तो थांबवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक शपथ घेतली का आजपासून आपण या शहरासाठी, जिल्ह्यासाठी एकत्रित येऊन ज्या पद्धतीने मराठी भाषेवर घाला घातला आता तो थांबवण्याचं काम सगळ्यांनी केलं, त्याच पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम करायचं म्हणून आम्ही सगळे यामध्ये खास करून खासदार राजाभाऊ वाजे, सुनील भाऊ बागुल, वसंत भाऊ गीते, दत्ताजी नाना गायकवाड, सलीम मामा शेख, शरद आहेर, गजानन शेलार, ॲडव्होकेट तानाजी जायभावे अशी सगळे प्रमुख मंडळी एकत्र होती, सर्व कार्यकर्ते होते मोठ्या संख्येने. आज खूप आनंदाचा दिवस आहे, जल्लोषाचा आहे. आज आम्ही 5 तारखेला जो विजयी मेळावा आहे त्याच्यामध्ये आम्ही सगळे जाणार आहोत. हजारो गाड्या जाणार आहे, सगळे कार्यकर्ते जाणार आहे आणि यापुढे आम्ही मेळाव्याला तर जाऊच, पण आता सगळे यापुढे एकत्र राहू भारतीय जनता पार्टीचा कुच्चा मोडण्यासाठी.